नमस्कार मित्र मैत्रीण स्वामी समर्थ आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बघणार आहोत महाशिवरात्री उपवासाचे नियम महाशिवरात्रीला कोणते नियम पाळावे चला तर मग करूया सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा अठ्ठेचाळीस ते आठ चोपण पर्यंत आहे या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं स्त्रिया पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे महाशिवरात्री उपवासाचे नियम नंबर एक महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगा जल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता नंबर दोन उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलहार करून उपवास पकडावा परंतु ज्यांना काही कारणास्तव फलहार व उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंदव मीठ वापरावे असे म्हटले जाते शेवटी उपवास हा श्रद्धा आणि भक्तीवर असतो तुम्ही फलहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील नंबर तीन कांदा लसूण मांसाहार दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थाचे सेवन करू नका नंबर चार उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतात नंबर पाच व्रताच्या दिवशी दिवसाला झोपू नये शास्त्रानुसार दिवसाला झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात नंबर सहा महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता किंवा केवळ पाण्यावर काही जण फलहार तर काही फराळ करून करतात आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसे करायचे ते ठरवावे दुसऱ्यांचा हेवा करून व्रत करू नका नंबर सात जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंदव मिठाचा उपयोग करावा नंबर आठ उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे नंबर नऊ उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण दंडा करू नये किंवा निंदा करू नये खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे नंबर दहा शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा मंत्र जप केला जातो यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते नंबर अकरा उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी व्रत सोडावे त्यासाठी सात्विक अन्नपदार्थ घ्यावे नंबर बारा ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी व्रत करा केवळ पूजा करू नये मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल नंबर तेरा गरदोर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी आणि मंत्र जाप केला तरी देखील चालेल नंबर चौदा महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये आमच्याकडे देखील सोमवार आणि उपवासाला भगर खाल्ली जात नाही तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता नंबर पंधरा शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुऊ नये धुवायचे असतील तर आधीच्या दिवशी धुवावे नंबर यश शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र धतुराचे फळ कच्चे तांदूळ दूध दही चंदन तूप पाणी भांग ऊस अर्पण करावे या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई बर्फी पेळा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते पूजेच्या वेळी ओम नम शिवाय मंत्राचा जप करावा याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा नंबर सतरा उपवासाच्या दिवशी सकाळी शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान शिवाची मनोभावी व्रताचा संकल्प घ्यावा नंबर अठरा महाशिवरात्री उपवासासाठी शुद्धतेला विशेष महत्व असते या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करणे आवश्यक आहे त्यानंतर नित्याची देवपूजा करावी नंबर एकोणीस महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर शिवाची पूजा केली जाते ओम नमः शिवाय मंत्राचा जप देखील केला जातो नंबर वीस संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे पूर्ण फळ मिळते आणि संतती सं प्राप्तीची इच्छा पूर्ण होते नंबर एकवीस भगवान शंकराची पूजा करण्यापूर्वी शिवलिंगाला पंचामृताने म्हणजे दूध दही तूप मध आणि साखर इत्यादी किंवा गंगाजलाने स्नान करा त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावा नंबर बावीस शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहर म्हणजे चार वेळा देखील करता येते ते आपल्या इच्छेनुसार करावे नंबर तेवीस भगवान शिवाला अर्पण केलेल्या कोणत्याही वस्तूचे सेवन करू नका कारण असे मानले जाते की ते दुर्दैव आणते नंबर चोवीस केवडा आणि चंपा फुले अर्पण करू नका कारण त्यांना भगवान शिवाने शाप दिला आहे अशी पूर्वीपासून म्हटलेली मान्यता आहे नंबर पंचवीस या पूजे दरम्यान भाविकांनी कधीही कुंकूचा तिलक लावू नये त्याऐवजी चंदनाचा तिलकला प्राधान्य द्यावे नंबर सव्वीस उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो त्यामुळे शारीरिक अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा नंबर उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ डाळी आणि गहू यापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे नंबर अठ्ठावीस पूजा करताना शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये चुकूनही भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करू नयेत नंबर एकोणतीस पूजेत शेंदूर आणि हळद लावणे टाळावे नंबर तीस मधुमेह उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला, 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 करा शेअर ला, करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद